थांबा, एक मुद्दा राहिला. अं, इथं सर उपस्थित झालेले आहेत. सरांना एक माझा प्रश्न आहे की आपल्या शाळेचं जे कलरचं जे काम झालेलं आहे ते कशा पद्धतीचं झालेलं आहे, ते कलर राहिला का पावसामध्ये, किंवा त्याच्यामध्ये जी माहिती टाकलेली आहे ऋतूची किंवा दुसरी जी काय चुकलेलं आहे त्याच्याविषयी तुम्ही, मला तर माहिती आहे, तुम मला माहिती देखील आहे, पण तुम्ही त्याच्याविषयी खुलासा करावा.
शाळेला कलर दिला होता, पण मगाशी पाऊस पडला, त्या पावसानं उडून गेलेला आहे. मग आम्ही त्या फवारणी केला की लिपिंग फोन केला तर ते काय म्हणले, नंतर कलर देऊ म्हणले. पण दुरुस्तीला जी पेंटर होता त्या पेंटरला आम्ही दोन तीन वेळा फोन केला, पण ते पेंटर काय आला नाही आणि त्यानं दुरुस्त केलं नाही.
आणि माहिती त्याच्यावर माहिती ऋतूची वगैरे टाकलेली ती वगैरे सगळं व्यवस्थित आहे का, खरी आहे का?
चुकी नाही, चुकीची आहे ती, चुकीची आहे ती.
हा, म्हणजे थोडी तरी बरोबर आहे का सगळी चुकीची आहे?
त्याला आम्ही सांगितलं चुकीची आहे सगळी ती, कालचक्र चक्र चुकीची आहे ती.
सगळी चुकीची आहे. मग लेकरं आपले काय शिकणार आहेत? म्हणजे उद्या जर समजा त्या ऋतूवर जर परीक्षेमध्ये प्रश्न पडला तर तिथं जर त्यांनी चुकीचं टाकलं तर त्यांचे एक मार्क जातंय आणि एक मार्काला पॉईंट फोर न मायनस मध्ये येतंय, म्हणजे आलेल्या प्रश्नातून एक मार्क वजा होतंय.
हां.
तर मग त्या विद्यार्थी काय शिकणार आहेत? मग गावातला पैसा जर खर्च व्हायला आहे, मग असं चुकीची तर माहिती चालली आहे, मग लेकरं कसे शिकणार आहेत आणि काय? मला एक म्हणायचंय, तुम्ही रस्त्यातलं पैशाचा काय खालीवर करा, कुठल्याही गोष्टीचं खालीवर करा, कमीत कमी ती उद्याचं आपलं भविष्य आहे, उद्याचं आपलं ते नाव मोठं करणार आहेत. तुम्ही त्यांच्या कलरमध्ये आणि त्याच्या पैशामध्ये जर तुम्ही हे करायला लावून चांगलं जर गुत्तेदाराला जर तुम्ही काम देणार तर काय उपयोग आहे ग्रामपंचायतचा, असं माझं एक थोडक्यात म्हणणं आहे.
संबंधित काम करणाऱ्याकडून परत कलर करून ते जे काही ऋतुचक्राचं हे झालेलं आहे ते दुरुस्त करून घेण्यासाठी मी अ, पाठपुरावा करून अ, येत्या ह्याच्यामध्ये त्याला लवकर दुरुस्त करून घेतो. आणि ज्या काही अ, गोष्टी सांगितल्या त्याचा सगळा प्रभावीपणे अंमलबजावणी करून यापुढेही अ, जास्तीत जास्त कसं चांगलं काम करता येईल यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो आणि आपण सांगितलेल्या सूचनाचा सर्व अ, हे करून त्यावर त्वरित अंमलबजावणी करून अ, त्याची कार्यवाही करण्यास सुरू करतो. आपण यावेळी अ, मांडलात त्याबद्दल मी अ, एक अ, गावातील सचिव या नात्यानं आपले अ, हे करतो आणि आपण ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या गोष्टीवर मी करण्यासाठी अ, करून घेतो, एवढं बोलतो.